तुमच्या मनात कधी हा प्रश्न आला आहे का की तुम्ही स्मार्ट आहात, सभ्य आहात, पण तरीही तुमच्याकडे कोणी लक्ष देत नाही? हे खूप निराशाजनक असू शकतं, कारण अनेकदा आपण चुकीच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. आपल्याला वाटतं की फक्त दिसणं किंवा स्मार्ट असणं पुरेसं आहे. पण खरं सांगू, मुलींना आकर्षित करण्यासाठी यापेक्षा काहीतरी खास लागतं. आज आपण तेच खास काय आहे ते पाहणार आहोत. जर तुम्हालाही हे काहीतरी खास आत्मसात करायचं असेल आणि फक्त प्रेमातच नाही तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर यशस्वी व्हायचं असेल, तर ही माहिती तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकते. आज आपण फक्त लुक किंवा बँक बॅलन्सबद्दल बोलणार नाही आहोत, तर त्या 5 शक्तिशाली गुणांवर लक्ष केंद्रित करणार आहोत जे कोणत्याही मुलाला मुलींच्या नजरेत अट्रॅक्टिव्ह बनवतात. हे गुण तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळ्या स्तरावर घेऊन जातील. म्हणून ही माहिती शेवटपर्यंत नक्की वाचा, कारण प्रत्येक मुद्दा तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतो. कॉन्फिडंट बॉडी लँग्वेज, आत्मविश्वास आणि भरलेली देहबोली. तुम्ही कसे चालता, कसे बसता, कसे बोलता हेच आधी दिसतं. तुमचं तोंड उघडण्या अगोदर तुमची बॉडी लँग्वेज हजारो गोष्टी सांगून जाते. आत्मविश्वासाने भरलेला माणूस नेहमी आकर्षक वाटतो. तुम्ही पाहिलं असेल, काही लोक दिसायला साधे असले तरी जेव्हा ते बोलायला उभे राहतात तेव्हा त्यांचे खांदे ताट असतात, त्यांची नजर थेट असते आणि चेहऱ्यावर एक हलकंसं हसू असतं. हे सगळं पाहून समोरच्याला लगेच कळतं की हा व्यक्ती आत्मविश्वासाने भरलेला आहे. याउलट हळू आवाजात बोलणं, नजर चुकवणं, खांदे पाडून उभं राहणं हे लगेच तुमचं इम्प्रेशन खराब करतं, कारण हे सगळं तुमच्यातील आत्मविश्वासाची कमतरता दर्शवतं. मुली अशा मुलांकडे आकर्षित होतात ज्यांच्यात त्यांना स्थिरता आणि आत्मविश्वास दिसतो. हे कसं साधाल? सोपं आहे. चालताना खांदे मागे ठेवा, छाती थोडी पुढे, नजर समोर. बोलताना समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात बघायला शिका, पण तो टक लावून पाहिल्यासारखा नसावा. एक छान मैत्रीपूर्ण नजर ठेवा. चेहऱ्यावर एक नैसर्गिक हलकसं हसू ठेवा. हे तुम्हाला सहज संवाद साधण्यायोग्य बनवतं. लक्षात ठेवा, आत्मविश्वासाचा अर्थ गर्व किंवा उद्दामपणा नाही, तर स्वतःवर आणि तुमच्या क्षमतेवर असलेला विश्वास. नंबर 2, इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक बुद्धिमत्ता. दिसणं कितीही भारी असलं, तुमचं बँक बॅलन्स कितीही मोठा असला, पण जर तुम्ही समोरच्याच्या भावना समजू शकत नाही तर काहीच कामाचं नाही. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे फक्त स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवणं नव्हे, तर इतरांच्या भावना ओळखणं, समजून घेणं आणि त्यांच्याशी योग्य प्रकारे संवाद साधणं. एखाद्या मुलीच्या बोलण्यातला अव्यक्त अर्थ समजून घेणं, ती जेव्हा एखादी गोष्ट सांगते तेव्हा तिच्या भावनांना दाद देणं, ॲप्रिशिएट करणं, तिच्यासाठी सहानुभूती दाखवणं हे खूप आकर्षक वाटतं. मुली अशा मुलांसोबत अधिक सुरक्षित आणि समजून घेतल्यासारखं फील करतात जे त्यांच्या भावनांचा आदर करतात. हे कसं शिकाल? जेव्हा कोणी बोलत असेल तेव्हा फक्त उत्तर देण्याचा विचार करण्याऐवजी त्यांचे शब्द, त्यांचा टोन आणि त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा.
जर कोणी दुःखी असेल तर त्यांना "मी समजू शकतो तुला कसं वाटत असेल" असं म्हणा. नुसतं सॉरी म्हणण्याऐवजी त्यांच्या भावनांशी जोडण्याचा प्रयत्न करा. प्रश्न विचारा, "तुला कसं वाटतंय?" किंवा "यावर तुझं काय विचार करतेस?" असं प्रश्न विचारून त्यांना बोलतं करा. नंबर 3, सेन्स ऑफ ह्युमर, विनोदी स्वभाव. चांगला सेन्स ऑफ ह्युमर म्हणजे फक्त जोक्स मारणं नाही, तर वेळेवर हलकं फुलकं हसवणं, अवघड क्षणांना सहजपणे हाताळणं किंवा स्वतःवरच हसण्याची क्षमता असणं. हे मुलींना खूप भावतं. आयुष्य तर अडचणींनी भरलेलं आहे. अशा वेळी जो तुम्हाला हसवू शकतो, तुमचे टेन्शन हलके करू शकतो, त्याच्यासोबत कुणाला राहायला आवडणार नाही? कधी कधी अनपेक्षित क्षणी केलेला विनोद वातावरण पूर्णपणे बदलू शकतो. कल्पना करा, एखाद्या गंभीर परिस्थितीत जिथे सगळेजण गोंधळलेले आहेत, तिथे तुम्ही हलका फुलका विनोद करून परिस्थिती पूर्ववत करता. हीच आहे सेन्स ऑफ ह्युमरची ताकद. कसं वापराल हे? स्वतःला आणि इतरांना हसवण्याचे मार्ग शोधा, पण ते विनोद सभ्य आणि कुणालाही न दुखवणारे असावे. कधी कधी स्वतःवर हसणे लोकांना आकर्षित करते. हे दर्शवतं की तुम्ही स्वतःला जास्त गांभीर्याने घेत नाही. प्रत्येक क्षणी विनोद करण्याची गरज नाही. योग्य वेळ आणि परिस्थिती पाहूनच विनोद करा. नंबर 4, ॲम्बिशन आणि पॅशन, ध्येय आणि आवड. स्वतःच्या आयुष्याबद्दल स्पष्टता असणं, काहीतरी मोठं करायचं आहे हा दृष्टिकोन असणं आणि आपल्या आवडीच्या गोष्टींबद्दल उत्सुकता असणं हा एक मोठा अट्रॅक्शन फॅक्टर आहे. ज्या मुलाला काही ध्येयच नाही, आयुष्यात काय करायचं हेच माहीत नाही, त्याच्याकडे मुली सहसा आकर्षित होत नाहीत. अनेक मुलींना पार्टनर म्हणून असा मुलगा हवा असतो जो स्वतःच्या पायावर उभा आहे आणि आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द त्याच्यात आहे. तो मग कोणत्याही क्षेत्रात असो, व्यवसायात, कलेत, खेळात किंवा सामाजिक कार्यात. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाबद्दल उत्सुकतेने बोलता, तेव्हा तुमच्या डोळ्यात एक चमक असते. ही ऊर्जा समोरच्यालाही ऊर्जावान बनवते. त्यांना तुमच्यासोबत एक सुरक्षित आणि प्रेरणादायी भविष्य दिसतं. काय कराल? तुमची ध्येय ओळखा. तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे हे स्वतःला स्पष्ट करा. तुमच्या पॅशनबद्दल बोला. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टींबद्दल बोलता, तेव्हा तुमचा उत्साह स्पष्ट दिसू द्या. हे तुम्हाला अधिक आकर्षक बनवतं. सकारात्मक दृष्टिकोन. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी किती कटिबद्ध आहात हे तुमच्या बोलण्यातून आणि कृतीतून दिसायला हवं. नंबर 5, ऑथेंटिसिटी, प्रामाणिकपणा. आणि सगळ्यात शेवटी, तुम्ही स्वतः आहात का? बनावटीपणा टाळा. आजकाल सोशल मीडियावर आणि समाजात आपण अनेकदा नको असलेले मुखवटे घालून फिरतो. लोकांना प्रभावित करण्यासाठी आपण नसलेल्या व्यक्तीसारखे वागतो. पण खरं सांगू, खऱ्या आणि जेन्युइन व्यक्तीसोबतच खरं कनेक्शन होतं. स्वतःच्या चुका मान्य करण्याची क्षमता, आपल्या मर्यादा स्वीकारणे आणि तरीही स्वतःवर प्रेम करणे हे खरं अट्रॅक्शन आहे. जर तुम्ही खरं आणि प्रामाणिक असाल तर लोक तुमच्याशी आपोआप जोडले जातात, कारण त्यांना तुमच्यात एक खरी व्यक्ती दिसते, जी दांभिक नाही, जी लपवाछपवी करत नाही. हे कसं साध्य कराल? स्वतःला ओळखा, तुमच्या चांगल्या आणि वाईट बाजू स्वीकारा, प्रामाणिक राहा, लोकांसमोर बनावटीपणा टाळा, तुम्ही जसे आहात तसे दिसा, आपल्या भावना व्यक्त करा, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने तुमच्या भावना व्यक्त करा. तर मित्रांनो, हेच आहेत ते खास गुण जे फक्त looks किंवा स्मार्टनेसपेक्षा जास्त महत्त्वाचे असतात. तुमचं वर्तन, तुमचा वाईब, तुमचा दृष्टिकोन हेच ठरवतं की तुम्ही किती आकर्षक आहात. या गुणांवर काम करा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात, विशेषतः तुमच्या रिलेशनशिपमध्ये एक सकारात्मक बदल नक्कीच दिसेल. हे गुण तुम्हाला फक्त प्रेम मिळवून देणार नाही, तर तुम्हाला एक चांगले आणि यशस्वी व्यक्ती बनवतील. जर तुम्हाला हे पटत असेल किंवा या माहितीचा तुम्हाला थोडा जरी उपयोग झाला असेल, तुमच्या मनात काहीतरी नवीन विचार आले असतील, तर तुमचं प्रेम दाखवा, एक लाईक करा. तुमच्या प्रत्येक लाईक आम्हाला अशाच अर्थपूर्ण माहिती देण्यासाठी प्रोत्साहन देतो. आणि हो, अजून अशीच खरी, उपयुक्त आणि प्रभावी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.